तो दिल धड़कता है, तू है तो
Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज सकाळी सकाळी अगदी सॉर्टेड होतं. पियाचा टिफिन काय बनवायचा आहे. कालच्या दिवशी मी पराठा बनवलेला होता, त्यातलीच थोडी लौकी जी होती ना ती मी काढून ठेवली होती आणि म्हटलं सकाळी फटक्यात तिला ग्रेट करायची आणि एक पराठा बनवायचा पियासाठी, म्हणजे टेन्शन नाही टिफिनला काय बनवायचं. असं जर आपण आधीपासून प्रिपरेशन करून ठेवलं ना फक्त डोक्यामध्ये की आपल्याला काय काय करायचं आहे, काम खूप सोपं होऊन जातं. आपण उठतो आणि डायरेक्ट जे काही ठरलेलं असतं आपण त्या कामाला लागतो आणि काम अगदी झटक्यामध्ये कंप्लीट होऊन जातं. तसं तर आपल्याकडे बघा ऑप्शन नसतो की मुलांची जो स्कूलचा टाईम आहे तो तर फिक्स असतो, त्याच्या आधी तर आपल्याला त्यांना घराच्या बाहेर काहीही करून काढायचं असतं. पण गोष्ट अशी होते की ती जी धावपळ होते ना ती आपल्या प्रिपरेशनमुळे होत नाही महत्त्वाची म्हणजे, कारण प्रत्येक घरामध्ये सकाळची जी धावपळ असते ना ती फक्त बाईची होत असते. माणसं सगळे निवांत असतात, त्यांना कितीही सांगा आणि त्यांच्यापेक्षा निवांत असतात स्कूलमध्ये जाणारे पोरं, म्हणजे त्यांना अजिबात काही पडलेली नसते. आपण त्यांना आरडाओरड करतच राहायची की उठ, हे कर, पिया किती वेळपासून तेच करते, अमुक आणि ढमुक. आणि आपली म्हणजे कामांसोबत ही आरडाओरडसुद्धा खूप जास्त होते आणि सगळं जी चिडचिड असते ना ती आपल्यावर होते. आणि जेव्हा निवांत मुलं स्कूलला गेली ना की तो सुटकेचा श्वास घेतानासुद्धा असं वाटतं की काही सुटून तर नाही गेलं आहे ना माझ्याने, जर राहिलं असेल तर ते करते आधी आणि मग त्यानंतर जो आहे तो सुटकेचा श्वास घेते. चला असो, आज माझं सगळं निवांत होतं, सॉर्टेड होतं, सगळं पटपट केलं. आणि त्यानंतर जे आहे इथे मला ब्रेकफास्टसाठी ना उपीट पण बनवून घ्यायचं आहे, त्याचंही ती प्रिपरेशन करून मी आता पियाची पोळी जी आहे ती घालून देते.
तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू है तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू तू है तो दिल।
बोल, तू काल कुठलं सॉन्ग म्हणत होती का ते रात्री झोपताना? कुठलं होतं ते?
ओ
पुढे पहिल्यापासून, ओ पासून.
ओ
आठवतच नाही आम्हाला. आठवलं की आपण उद्या म्हणूया, ठीक आहे? उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणून दाखव सगळ्यांना. खूप प्रयत्न केले आम्ही, पण आम्हाला ते सॉन्ग काही आठवलंच नाही. देशभक्तीवरून कुठलं तरी सॉन्ग होतं आणि तिच्या स्कूलमध्ये रिव्हिजन चालली होती काही दिवसापूर्वी आणि तिला काल रात्री झोपण्याच्या आधी अचानक आठवलं. म्हणजे कंटिन्यू ते 2-3 कडवे होते जे ती कंटिन्यू म्हणत होती रात्री झोपण्याच्या आधी. 10-15 मिनटं तरी ती कंटिन्यू तिचं बोलणं चालू होतं आणि तिच्या त्या आवाजामध्ये छानही वाटत होतं. सकाळी म्हटलं तुम्हाला जे आहे ते म्हणून दाखवावं, पण आम्हाला दोघांनाही आठवत नव्हतं. चला असो, मस्त उपीट बनवलं, त्याचं जे आहे ते नाश्ता केला आणि त्यानंतर आता पिया जी आहे ती स्कूलला चालली आहे आणि आता तो मस्त मला निवांत वेळ मिळणार आहे. तर मी इथे बाल्कनीमध्ये तिलाच बाय करण्यासाठी आली, पण डोक्यात माझं एकच काम चाललं आहे की आता जरी पिया स्कूलला गेली, निवांत वेळ असला तरी पण आता काही ना काही असं काम आहे जे मला काढायचं आहे, कारण बाप्पा येणार आहेत, त्यामुळे घराची काही ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने क्लिनिंग झाली पाहिजे. तसं आम्ही गावाला जाऊन आलो आहे, त्यामुळे ते म्हणजे जास्त दिवस नाही माझ्याकडे की पूर्ण आठवडा राहिला असता, एक वीक माझ्याकडे जास्त राहिला असतं तर काही ना काही झालं असतं. पण आता दिवस कमी असल्यामुळे 2-4च दिवस उरले, तर मग कायच क्लिनिंग होणार. म्हटलं तेवढं वरवरचं थोडंसं करूयात आणि थोडंसं काहीतरी घरातलं जो आहे जुना सामान वगैरे अननेसेसरी ज्या गोष्टी आहेत त्या घरातून बाहेर काढल्या पाहिजे. म्हणून ड्राय बाल्कनीमध्ये असे हे 2 बॉक्स कितीतरी वर्षापासून <laughs> तिथेच ठेवलेले होते, त्यांना मी काढून आणले. आणि काही स्टीलचे प्लेट्स आहेत, काही तुटलेले कप आहेत, ते फ्युचरमध्ये कधीतरी गार्डनिंगला कामात येतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण काही DIY करू यासाठी मी ठेवलेलं आहे. काही कंपोस्ट वगैरे 1-2 आहे, मी शेणखत वगैरे आधी मम्मीकडून घेऊन यायची, तर ते पण थोडं पडलं होतं. म्हटलं ते युटिलाइज तरी करून घेऊया जेणेकरून घरातून सगळं संपेल. कारण आपण कुठेतरी वर कोपऱ्यात ठेवून दिले ना, मग आपल्याने काही ते वापरणं होत नाही. डोळ्यासमोर असले की मग गोष्टी वापरल्या जातात. आणि म्हटले एवढं पण रिकामं होऊन जाईल, म्हणजे तिथे मला दुसरा सामान काहीतरी ठेवता येईल. आज मी माझ्याच बाल्कनीतली काही फुलं तोडून छान देवपूजा करताना देवांना वाहिलेत. असं मी जनरली करत नाही, कारण मला असं वाटतं की झाडावर ना म्हणजे 1, 1.5, 2 दिवसापर्यंत फुलं छान फ्रेश असतात. मग आपण ते तोडून देवघरात ठेवले किंवा मग कुठेही आपण ठेवले तर ते लगेच कोमेजायला लागतात, म्हणून मी तोडत नाही मोस्ट ऑफ. पण एक जास्वंद आहे जे ना आम्ही मागच्या मागच्या वेळेस I think गावाला गेलो होतो ना, तेव्हा ते खराब झालं होतं. त्याला म्हणजे पत्ते पण फुटत नव्हते. आता त्याला पत्ते पण छान यायला लागले, कड्या पण त्याला ज्या आहेत त्या नवीन यायला लागल्या. आणि खूप कड्यांमध्ये हे एक छान फूल जे होतं ना, इतकं छान मस्त ब्राईट कलरचं रेड कलरचं फुललेलं होतं. म्हटलं चला ते आज आपण देवाला वाहूयात. आणि या पिंक कलरला तर म्हणजे पिंक कलरचं जे जास्वंदाचं फूल आहे त्याला तर आज 4-4 फुलं आलेले होते. आणि बाकी सगळं तुम्हाला माहीतच आहे. मला बऱ्याच सध्या कमेंट रिसीव्ह होत आहे की आमच्या जास्वंदाला फुलंच येत नाही, तर तू काय टाकते, कसं काय करते सांग म्हणून. तसं काही खास नाही आहे, जे माझ्याकडे 2-4 कंपोस्ट आहे मी ते टाकते आणि उन्हामध्ये असतं नेहमी, त्यामुळे छान फुलं येतात. बाकी मी येणाऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्विकली जे आहे ते सांगून देईल की काय वगैरे कसं करायचं स्पेशली फॉर जास्वंद.
तर आता माझा भाऊ आणि वहिनी आलेली आहे आणि आल्या आल्या आम्ही जरा 5-10 मिनटं गप्पा मारल्या आणि मग आमचं डिस्कशन चाललं होतं की आज जेवणामध्ये काय बनवायचं. तर मी माझ्या वहिनीला काम देऊन दिलं आहे की तू काही करू नको, मी करेल सगळं, तू फक्त लसूण जे आहे ते बसल्या बसल्या इथे मला निवडून दे, आपण गप्पा मारतो तोवर. तर आमचं आता डिस्कशन चाललं होतं की काय स्वयंपाकात बनायचं वगैरे. मी त्याला कालच सांगितलं होतं, माझा लहान भाऊ पण आला होता काल, की तू कालच्याच दिवशी ये. तर तो म्हणला नाही, माझा हा पूर्ण वीक जो आहे तो काही जमणार नाही, मला सुट्टी नाही आहे आणि मी नेक्स्ट वीकमध्ये बघेल, नाहीतर मग काही जेव्हा मला जमतं आहे तेव्हा मी येईल. पण त्यांचा सकाळीच मेसेज आला की आम्ही अर्ध्या तासात येतो आहे म्हणून. आणि त्याचं नेहमी असं असतं की आल्यानंतर तो म्हणतो की काहीतरी मस्त बनव, म्हणजे मस्त इन the sense असं असतं की काहीतरी मसाले भाजी बनव किंवा वरणबट्टी, जे आपल्याकडे आपल्या गावामध्ये आपण जे खातो आपल्या भागामध्ये तसे पदार्थ तो सजेस्ट करत असतो. पण गोष्ट अशी होती की आता मसाले भाजी बनवायची आहे तर टमॅटो नसतो किंवा एखादी गोष्ट नाही आपल्याकडे आणि त्यालाच सांगायचं की जा बाबा घेऊन ये, तर तो ऐकत पण नाही. तसं मी प्रिपरेशन करायला सुरुवात केली, म्हटलं मस्त शेवभाजी बनवूया मसाल्याची, कांदा वगैरे पण परतायला ठेवला आणि नंतर बघायला गेली तर टमॅटोच नाही आहे आणि तो काही जायला तयारच नव्हता. मग नंतर तो म्हणतो की ठीक आहे मग बट्टी बनव, मस्त वरणबट्टी मटकी बनव त्याच्यासोबत, नाही तर घोटलेल्या वांग्याची भाजी बनव, पण त्यासाठी वांगी तर पाहिजे नाहीतर मटकी तर पाहिजे, ते काहीच अवेलेबल नाही. तो जायला तयार नाही आणि गेला तरी बाहेर पाऊस पण चालू होता, त्यामुळे पावसात पण त्याला नको वाटत होतं जायला. आणि ऑनलाईन मागवायला पण मटकी वगैरे खूप कमी क्वांटिटीची महाग येते. म्हटलं चला आता जे घरामध्ये आहे आपण तेच बनवूया. तर पत्ताकोबी होती घरी पडलेली, पत्ताकोबीची भाजी बनवते म्हटलं. पण कांदा जो माझा परतून ठेवलेला होता ना मी त्यालाच थोडा मिक्सरमध्ये थोडा असा वाटून घेतला आणि त्याच्यामध्ये सगळं परतून जे आहे ती भाजी बनवून घेतली. छान बनली होती भाजी तशी. आणि आता इथे बट्टीचं प्रिपरेशन चालू आहे. तसं मला असं वाटतं की बट्टी बनवणं म्हणजे वरणबट्टीचं जेवण एवढं काही वाटत नाही, पण जो भांड्यांचा पसारा निघतो ना तो खूप मोठा असतो. आणि आता इथे माझ्या वहिनीचंही चाललं आहे की कसं काय बट्टी बनवताय. तसं ती मम्मीकडे गेली होती तेव्हा शिकून आली होती, पण माझी मम्मी लाटून जी आहे ती बट्टी बनवते आणि मी असे गोळे करून बट्टी ठेवत असते. तर तिला म्हणजे आपल्यालाही असं होतं बघा की आपणही कुणाच्या घरी गेलो तर आपल्याला काही समजत नाही की काय काम केलं पाहिजे, असं कोणाच्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहे हे समजत नाही. जरी आपल्याला दुसऱ्याच्या घरी जाऊन असं होतं तर आपणही दुसऱ्याला तसंच ट्रीट केलं पाहिजे की बाई तू एकदम निवांत असं सोपं काम घे, निवांत बस, मी बाकीचं सगळं आवरते पटपट. आणि आपल्या घरातल्या गोष्टी माहिती असतात तर आपण क्विकली सगळं करतो. पण तिचं होतं की नाही मग तुम्हीच काम करणार, मी उभं राहील. मग ती इथेच येऊन थांबली होती, मग छोटे मोठे कामं लावा फक्त तेवढंच, आणि बाकी गप्पा वगैरे आपल्या जे असतात त्या चाललेल्या असतात. पण तिने मला लसूण एवढे निवडून दिलेत ना की म्हणजे मला 8 दिवस पुरतील एवढे छान छोटा डब्बा भरून लसूण निवडून दिले. म्हणजे 8 दिवस तरी डब्बा उघडला की डायरेक्ट घ्यायचं काम आहे. म्हणजे प्रत्येक दिवसाचं सकाळ संध्याकाळचं 5-5 मिनिटाचं काम तरी माझं वाचलंच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आज ना मी ह्या जाडीमध्ये बट्ट्या ज्या आहेत त्या बनवण्याचा ट्राय करते, नाहीतर माझ्याकडे इडलीचं जे फक्त आतमध्ये ठेवायचं भांडं असतं ना ते आहे. मी त्याचं फक्त एकच जे भांडं असतं ते यूज करते आणि 4 इडल्या ठेवते. पण आज जास्त क्वांटिटीत बनवायच्या होत्या, त्यामुळे मी ह्या ज्या होत्या ना या जाळीमध्ये ठेवल्या. आणि मल्टीपर्पज आहे, मी फुनके वगैरे पण काही वाफवायचं असेल, व्हेजिटेबल वगैरे स्टीम करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी पण ही जाळी खूप छान आहे. अशी हलकी आहे ती, पण छान आहे, स्टेनलेस स्टीलची आहे, क्वालिटी छान आहे तिची. आणि आता ह्या सगळ्या बट्ट्या ज्या आहेत ते मस्त तळून घेते. खूप छान जेवण बनलं होतं आजचं. जे काही हे बनव ते बनव करता करता कॅन्सल होत जे पण काही बनलं. आणि बट्ट्या जोवर बनत होता ना, थोडा वेळ मिळाला होता, त्यामध्ये तो शिरा पण बनवून टाकला. म्हटलं चला काहीतरी गोड पण झालं पाहिजे, म्हणून जे होतं शिऱ्यासोबतचं असं हे छान जेवण झालं आमचं.
मी आताच ना पियाला ट्युशनला सोडून आले आणि म्हणजे ती आज जशी स्कूलमधून घरी आली ना, म्हणजे तिने मला एक चिठ्ठीवर लिहून आणलं होतं. तिची आता युनिट टेस्ट झाली होती काही दिवसापूर्वी आणि त्यामध्ये तिला म्हणजे बाकी सब्जेक्टमध्ये तिला चांगले मार्क्स आहेत. तिला मॅथमध्ये कधीच कमी मार्क्स मिळत नाही, बहुतेक वेळा तर आउट ऑफ मिळतात. म्हणजे तिचं मॅथ जरा आहे ना असं पक्कं आहे चांगलं. आता पण तिला 20 पैकी 19.5 जे होते ते मॅथमध्ये मार्क्स होते. असं छोट्या छोट्या अक्षरांमध्ये लिहून आणलं होतं, कारण क्वेश्चन पेपर वगैरे काही त्यांनी घरी दिलेला नव्हता, आन्सर शीट वगैरे. आणि बाकीच्यांमध्ये पण मराठी हिंदीमध्ये पण तिला 17-18 असे असतात 20 पैकी असली तर. पण तिचं ना थोडा घोळ होतो तो म्हणजे इंग्लिशमध्ये आणि EVSमध्ये तिला जरा कमी मार्क्स मिळतात. आणि ह्यावेळेस तिला इंग्लिशमध्ये 19.5 होते आणि EVSमध्ये फक्त 14 होते. आणि घरी येऊन मग मी तिला काही एवढं बोलली नाही जास्त, मी फक्त तिला एवढं सांगितलं की आता ठीक आहे, आता तुला कमी मार्क्स मिळाले, आपण ट्युशन पण लावली तर तू फोकस कर, ट्युशनमध्ये जा, टीचरला सांग की मला मॅथचं शिकवायचं काही गरज नाही, मला येत आहे, फक्त एक रिव्हिजन आपण एक्झामच्या आधी करून घेऊ शकतो आणि बाकीचं तुझे आहे ते इंग्लिश आणि EVSवर फोकस कर. एवढंच मी तिला सिम्पल 2-3 लाईनमध्ये जे होतं ते माझं लेक्चर मी तिला संपवून दिलं. पण तिला काय झालं आणि काय नाही, तिने अगदी पटपट जेवण केलं, टाइमपास पण नाही केला, मला जायचं पण नाही असंही नाही म्हणली. आणि म्हणते की मम्मा लवकर जाते मी आणि मला जरा 5-10 मिनटं उशिरा तू जे होतो ते घ्यायला येजो, मी आज जे आहे इंग्लिश आणि EVSवर जरा फोकस करते, टीचरला पण सांगेल की मला असे असे मार्क्स मिळाले आहेत म्हणून. आणि तिचं हे सगळं रिॲक्शन बघून ना मी महत्त्वाचं म्हणजे थोडी आश्चर्यचकित होती. आणि तिला ना मी सांगितलं पण नव्हतं की मामा आले होते किंवा मामी आली होती आपल्याकडे, आपण जेवण वगैरे केलं. तिला मी हे सांगितलं नाही, कारण असं कोणी घरी आलं आणि तिला न भेटता जर चाललं गेलं ना, तिची खूप भयंकर रिॲक्शन असते. मग तिला असं वाटतं की हे लोकं असेच करतात, मला न भेटता चालले जातात, मग येतातच कशाला. तिचं असं असतं, तिचं असं म्हणणं असतं की मला भेटलं पाहिजे. आणि जरी कितीही घाई असली ना तरी तिचा हट्ट असतो की नाही थांबा तुम्ही थोडा वेळ, आपण बसूया, बोलूया, खेळूया, असं जे असतं तिचं चाललेलं असतं. पण मी तिला काही बोलली नाही की आले होते असं, नाहीतर मग तिचं खूप आरडाओरड झाली असती आणि हे मार्क्स बिक्स जे काही मला बघायला मिळालं तिच्याकडून जी रिॲक्शन होती ती पण मिळाली नसती. त्यामुळे तिला काही सांगितलंच नाही आणि आता पुढे पण सांगणार नाही की ते आले होते म्हणून असं. कारण मुलांना होतं असं, हर्ट होतं की अरे मामा येऊन गेला आणि आपल्याला भेटलाच नाही असं म्हणून. म्हटलं ठीक आहे, काही सांगायचं नाही हिला. पण तिचं ते जे स्टडीच्या बाबतीमध्ये मी बघितलं ना, मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. आणि शेवटी आपल्या बाबतीत पण असंच असतं बघा, की आपल्याला म्हणजे आपण पास्ट तर नाही बदलू शकत, पण आपल्याला माहिती आहे की फ्युचरमध्ये ह्याच गोष्टीवर आपण थोडं जास्त काम केलं तर आपण जे आहे ते फ्युचर चेंज करून घेऊ शकतो. आता तिचा हा जोश अभ्यास करण्याचा किती दिवस अजून राहील मला माहीत नाही, पण सध्या 2-3 दिवस जरी तिने अभ्यास केला आणि तिचं असं सगळं छान म्हणजे ती काहीतरी करण्यासाठी उत्सुक आहे आणि तिला समजतंय की आपण काहीतरी केलं पाहिजे. मला हे बघूनच मी खूप जास्त आनंदी होती. आणि आपल्याला कधी ना कधी मुलांमध्ये असं वेगवेगळ्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. सो तिला सोडून आली मी आणि चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. किचनवर भरपूर पसारा आहे माझा, भांडी वगैरे पडली आहेत, तशी ती आवरायचं सांगत होती मला वहिनी, पण मशीन आहे तिला म्हटलं आणि त्यांना जायचं पण होतं, त्यामुळे म्हटलं तुम्ही जा, मी नंतर आवरते सगळं. सो ते गेल्यानंतर मी व्हिडिओचं काम करत बसली होती. पिया आली, तिला ट्युशनला सोडलं आणि आता जे आहे ते सगळं घरातलं आवरून घ्यायचंय.
हे रॅकमधले जे भांडे आहेत ना, एवढे सगळे ती बिचारी घासून गेली होती आणि त्याच्यानंतर पण पूर्ण जे आहे ते सिंक भरून माझे भांडे पडलेले होते. आता म्हटलं यांना रचते आणि सगळ्यांना जे भांडे आहेत जे धुवायचे आहेत त्यांना फक्त मशीनमध्ये लावून देते, जेणेकरून रात्रीच्या जेवणाचे जे काही निघतील 2-4 भांडे त्यासोबत जे आहे ते मशीन स्टार्ट करता येतं. तशी थोडी बट्टी उरली आणि जे काही बनवलं होतं ना त्यामधून सगळं थोडं थोडं उरलं होतं. त्यामुळे एक गोष्ट तरी मी निवांत आहे की आज रात्री मला जेवणाचं टेन्शन नाही आहे. जे काही आहे ते थोडं थोडं खायचं आणि त्याच्यासोबत काहीतरी मॅगी वगैरे असं बनवायचं आणि आजचं जेवण बनवायचं टेन्शन नाही. त्यातल्या त्यात भांडे पण इथे लावून झालेत, म्हणजे रात्रीचे जेवढे 2-4 निघतील ते याच्यामध्ये लावायचे आणि मशीन फक्त स्टार्ट करायचं. म्हणजे बऱ्यापैकी मला असं वाटतं की उपयोगी खरंच हे आहे. जे कोणी दिवसभर बिझी राहतात ना, ज्यांना दिवसभर काम करायचं आहे त्यांच्यासाठी हे खरंच खूप चांगलं आहे. आणि मी जेव्हापासून घेतलं आहे मला माझं काम तरी भांड्यांच्या बाबतीमध्ये 50 to 60% कमी झालं आहे. त्यामुळे तो जो थकवा असतो ना महत्त्वाचा, तो येत नाही आपल्याला. कारण मलाही असं झालं होतं की व्हिडिओ जे आहे ते एडिटिंग वगैरे करण्यासाठी 2-2 3-3 तास बसावं लागतं, मान सारखी खाली असते, त्यामुळे पाठ आणि कंबर पण जे आहे ते दुखायला लागतं. आणि त्यानंतर जेव्हा आपण भांडे घासायला जातो ना, तो खूप लोड येतो आपल्यावर. मग तो आता कमी झाला आहे, त्यामुळे भांडे घासणं एवढं विशेष नाही. एकदाचं लागलो की आपण अर्ध्या तासात आवरून घेतो, पण तो जो नंतरचा असं दुखणं असतं ना ते महत्त्वाचं कमी झालं आहे. त्यामुळे असं वाटतं की ठीक आहे, आपण जे काही परचेस केलं एवढे पैसे देऊन ते चांगलीच गोष्ट केली आहे म्हणून. भांडे लावले आणि हे सगळं करता करता चहाची वेळ झाली होती. गूळ पण संपला आहे म्हणून मी तुम्हाला साखरेची बरणी दाखवत होती की गुळाची नाही, आज साखरेची चहा बनते म्हणून. अदरवाईज मी गुळाची चहा बनवते. अर्धाच कप ठेवायची, थोडंसंच गूळ टाकायचं आणि तेवढीच चहा पिऊन मस्त मन तृप्त करायचं आणि एनर्जेटिक फील करायचं. चहा होत होती तोवर थोडेफार मसाले वगैरे भरून घ्यायचे होते, कारण ती सवय झाली आहे. तो टाईम चहा उकडते तिला बघताना कधीच तो टाईम असा माझा निघत नाही. काही ना काही छोटी मोठी कामं नेहमी चाललेली असतात आणि याचा फायदा पण होतो आपल्याला की जेव्हा आपण काही करायला जातो तेव्हा ते शोधून ते पॅकेट फोडून मग यूज करायची गरज पडत नाही. आपल्याला माहिती असतं या जागेवर ठेवलं आहे, घ्या आणि फटक्यात जे आहे ते यूज करून घ्या. आणि कामाच्या बाबतीमध्ये अशा छोट्या छोट्या सवयी मला काही आधी नव्हत्या, पण हळूहळू कालांतराने जे आहे एक्सपिरियन्सने लागत गेले आणि त्याचा फायदा पण मला होतो. आणि बघा एवढा लसूण जो होता ना ते वहिनी मला निवडून गेली होती, ज्याचा फायदा मला आता पुढचे 8 दिवस अगदी मनसोक्त पद्धतीने घेता येणार आहे.
आज अगदी समोरचा जो व्ह्यू आहे ना माझ्या बाल्कनीतला, तिथेच एवढी फुलं आहेत ना की मलाच बघायला इतकं छान वाटते की तुम्हाला मी काय सांगू. आज इथे बसून चहा प्यायला पण वेगळंच वाटत होतं. त्यातल्या त्यात जे समोर एक झाड आहे म्हणजे खाली, तर तिथे पण ना छान येल्लो कलरचे खूप त्याला पण फुलं आले. त्यामुळे बाल्कनीमध्ये आल्यानंतर इतकं फ्रेश वाटतंय ना. आणि मी तुम्हाला खरं सांगते, जेव्हा मी गार्डनिंग माझ्या डोक्यात स्टार्ट झाली होती ना, जेव्हा मी घर घेतलं आणि एक एक प्लांट मी जमा करत होती ना, तेव्हा मी कधीतरी असं स्वप्न पाहिलं होतं की माझ्या ह्या बाल्कनीमध्ये इतकी झाडं पाहिजे, अशी फुलं पाहिजे. मी जेव्हा दुसऱ्यांचे व्हिडिओ यूट्यूबला बघत असायची ना, तेव्हा ते जे स्वप्न होतं ना की माझी बाल्कनी अशी पाहिजे, म्हणजे आपले बरेच स्वप्न असतात आणि ते पूर्णही होतात, पण हे बाल्कनीचं स्वप्न मी खूप बघितलं आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जेव्हा गार्डनिंगचा व्हिडिओ बघायची ना, तेव्हा मी प्रत्येक वेळा माझं म्हणजे माझ्या डोक्यात चालू असायचं की माझं पण असं बाल्कनी पाहिजे, इतके फुलं पाहिजे. आणि आज मला असं रिअलाईज होत होतं, बऱ्याच वेळा हे होतं, पण आज मला असं मन आतून इतकं प्रसन्न होतं ना की जे मी स्वप्न पाहिलं होतं माझ्या बाल्कनीच्या बाबतीमध्ये की एवढी फुलं पाहिजे माझ्याकडे, आज किती फुलं आहे, आज सेम टू सेम जसं मी इमॅजिन केलं होतं माझी बाल्कनी माझ्यासमोर प्रत्यक्षात तशी आहे म्हणून. आणि एखादी गोष्ट आपण मनापासून म्हणजे ज्या गोष्टीच्या मागे लागलेलो असतो ती गोष्ट आपल्याला मिळते. मग ती बाल्कनीचा व्ह्यू असो किंवा कुठलीही गोष्ट असो, पैसा असो, गाडी असो, घर असो, त्यासाठी थोडी मेहनत लागते, जिद्द लागते आणि त्या डेडिकेशनने आपण ती गोष्ट करत असतो ना, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. चला तर मग या सुंदर अशा गुलाबासोबत आणि माझ्या बाल्कनीच्या व्ह्यूसोबत आणि माझ्या स्वप्न पूर्ण झालेल्यासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडलेला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.